प्रयागराजला जे महाकुंभाचा सोहळा सुरू आहे त्याच्यामध्ये कोट्यावधी लोक कसे येत आहेत आणि त्या कोट्यवधी लोकांची आम्ही कशी व्यवस्था केलेली आहे अशा प्रकारचं ज्याला मार्केटिंग म्हणतो राजकीय मार्केटिंग गेल्या काही काळापासून भाजपा आणि उत्तर प्रदेश सरकार करत होतं त्यात चुकीचं काही नाही पण कुंभ हा मार्केटिंगचा विषय नाही ज्याची श्रद्धा आहे आस्था आहे ते वर्षानुवर्ष कुंभला जातात नाशिकचा कुंभ असेल प्रयागराज असेल कोट्यावधी लोकांच्या आकडे रोज दिले आहेत इतके कोटी आले तितके कोटी आले आज विकल बी दियात काले दिले होते इतक्या कोटी लोकांना आम्ही पाहत होतो सामान्य माणसाला दहा दहा किलोमीटर पंधरा पंधरा किलोमीटर चालत जावं लागतंय आणि जनतेच्या प्रतिक्रिया सुद्धा जे आम्ही पाहत होतो आपल्या माध्यमातून की तेथील व्यवस्थेवर लोक खुश नाही दुर्दैवानं चेंगराचेंगरी झाली माणसं तुडवली गेली शेकडो लोक जखमी आहेत आणि दहापेक्षा जास्त श्रद्धाळूंना आपले प्राण गमवावे लागले कुंभमेळ स्वतः गृहमंत्री तिथे येऊन स्नान करून गेले तेव्हा आम्ही जमा पाहिला आणि सगळं तो काळ संपूर्ण घाट आणि तो परिसर बंद करण्यात आला म्हणजे त्या काळात लोकांची अव्यवस्था झाली संरक्षण मंत्री आले तेव्हाही संपूर्ण घाट आणि प्रयागराज परिसर हा सील करण्यात आला जेव्हा जेव्हा अशी व्ही आय पी जात आहेत त्या त्यावेळेला साधारण एक दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काळ तो घाट आणि तो परिसर हा बंद केला जातो सामान्य श्रद्धाळूंसाठी त्याचा ह्या परिणाम असतो लोक तेवढे बाहेर असतात तुंबलेले असतात या सगळ्याचा जर परिणाम पाहिला तर मी इतकंच सांगेन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असतील किंवा त्या संदर्भात जे मंत्री असतील त्यांनी मार्केटिंगवर लक्ष देण्यापेक्षा पक्षाच्या मतांच्या हे जे श्रद्धाळू आहेत लाखो श्रद्धाळू आहेत त्यांची व्यवस्था त्यांची सुरक्षा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे दहापेक्षा जास्त श्रद्धाळूंचे प्राण गेले आणि त्यानंतर तातडीच्या बैठका सुरू झाल्या प्रधानमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहेत गृहमंत्री लक्ष ठेवून आहेत म्हणजे काय आहेत त्यांनी प्राण गमावले ते येणार आहेत का जे रस्त्यावर झोपले आहेत आपण पाहिलं असेल की व्यवस्था केली लोक रस्त्यावर झोपतायत अनेक महिला मी पाहिलं की खुल्या सडकेवर फुटपाथ वर, वर रस्त्यावर झोपून कुंभायला गेलेले आहेत मग कोणती व्यवस्था आपण केली एकोणीसशे चोपन्न साली तिकडे जो कुंभ झाला त्याची व्यवस्था पहा स्वतः देशाचे प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी व्यवस्था कशी आहे पाहण्यासाठी दौरा केला तेव्हाचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत थी थी हे तिथे पूर्ण काळ उपस्थित होते असं माझी माहिती आहे इतर सुद्धा त्यांनी व्यवस्था केल्या होत्या आणि त्यांनी त्याचं राजकीय भांडवल करण्यासाठी कुंभ आयोजित केला नव्हता त्यांनी धर्मशास्त्र बरं का ह्यानुसार लोकांना सुविधा मिळाव्या त्यासाठी कुंभचं आयोजन व्यवस्थापन केलं अखिलेश यादव असताना जो कुंभमेळा झाला त्याची व्यवस्था सगळ्यात उत्तम होती असं आज येणारे कुंभस्नानास येणारे सगळे आमचे श्रद्धाळू सांगतात की अखिलेश यादव असताना कुंभमेळ्याची ही सर्वोत्तम होती या सगळ्या व्यवस्थापन संकल्पने इतर पक्षाच्या लोकांनाही उत्तर प्रदेशमधला सहभागी करून घेतलं असतो त्यांचा अनुभवाचा फायदा करून घेतला असता तर ही वेळ आली नसती पण श्रेयवाद आम्हीच हिंदुत्ववादी कुंभ आम्हीच करू शकतो हा श्रेयवाद जो आहे या श्रेयवादातून लोकांना प्राण गमवावे लागतात सगळ्यात जबाबदार आहेत दहा हजार कोटीपेक्षा जास्त बजेट यासाठी देण्यात आलं दहा हजार कोटीपेक्षा जास्त टेन थाउजंड करोड्स मोर दॅन टेन थाउजंड करोड्स तिथे खर्च करण्यात आला त्याचं ते दहा हजार कोटी तिथे प्रत्यक्ष दिसत नाहीयेत तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये कोविड काळामध्ये कोविड सेंटर असतील खिचडी वाटप असेल त्याच्यात चिन्ह उपस्थित केलं पण कुंभमेळ्यामध्ये दहा हजार कोटीच्या वर कुठे खर्च झाले पैसे नक्की कुठे गेले जर योग्य ठिकाणी पैसे खर्च झाले असतील तर आज हा एवढा मोठा अपघात का झाला लोक का मिळेल हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल केला पाहिजे यासाठी मुलूंच्या पोपटला जायला पाहिजे तिकडे प्रयागराजला आणि विचारला पाहिजे प्रश्न दहा हजार कोटी रुपये कुठे गेले कोणत्या गंगेच्या प्रवाहात वाहून गेले लोक का मरण पावली हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल करावा हा जर आम्हाला उत्तर द्या ना